पण आम्हाला असं वाटतं की 22 तारखेला Ayodhya मध्ये जे राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि प्रभू श्री रामचंद्र, अर्थातच रामचंद्र म्हटले का ते कधी एकटे नसतात, त्यांच्याबरोबर आपण जय सियाराम म्हणतो आणि राम लक्ष्मण सीता आणि हनुमान, त्याच्यामुळे राम लक्ष्मण आणि सीता, प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमान सुद्धा तिथे असतील. ही प्राणप्रतिष्ठा केवळ प्रभू श्री रामचंद्राची नाही, तर आमचं मत असं आहे, आमच्या भावना अशा आहेत की आपल्या राष्ट्राचीच एका परीने ती प्राणप्रतिष्ठा आहे. आणि आत्ताच्या पिढीला कदाचित लक्षात नसेल, पण ज्याप्रमाणे Ayodhya मध्ये राम मंदिराच्या वरती बाबरी मशीद बांधली गेली होती, तसंच सोमनाथचं मंदिरसुद्धा अनेकदा त्याचा विध्वंस केला होता. सरदार वल्लभभाई पटेल यांनी पुढाकार तेव्हा घेतला आणि त्याचं पुनर्निर्माण केलं. त्याच्याबद्दल गेल्या आठवड्यामध्ये संजय राऊत यांनी अग्रलेख लिहिलेलाच आहे. प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी मला वाटतं वल्लभभाई नव्हते, त्यांचं निधन झालं होतं.
त्यांचे निधन झालं.
महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सोमनाथ मंदिर त्याचं लोकार्पण आणि प्राण प्रतिष्ठा त्यावेळेला देशाच्या राष्ट्रपतींना आमंत्रित केलं गेलं होतं, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, आणि त्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झालेली. कारण मी जे आधी म्हटलं की ही केवळ प्रभू श्री रामचंद्र सीतामाई यांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा म्हणजे त्यांची प्राणप्रतिष्ठा नाही, तर जो वर्षानुवर्ष लढा चालला होता, ज्याला अंतिमतः सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय मिळाला, म्हणजेच ही देशाच्या प्राणप्रतिष्ठेच्या, अस्मितेच्या प्राणप्रतिष्ठेची ही तो क्षण आहे आणि त्याला राष्ट्रपतींना सुद्धा आमंत्रित करावं अशी आमची मागणी आहे.